Nagar news twenty four, प्रतिबिंब जनमानसांचे.
तर पाहुयात नगर शहरातील आत्ताची लेटेस्ट अपडेट.
शिवसेना ठाकरे गटाच्या वतीने पोलीस अधीक्षकांना निवेदन. नगर शहर आणि जिल्ह्यात कायदा व सुव्यवस्था बिघडत चालली. विक्रम राठोड. नगर शहरात खून, दहशत, लूटमार, ताबेमारी, खुनी हल्ले, रस्ता लूट, दरोडे, बलात्कार, विनयभंग असे प्रकार दिवसेंदिवस वाढतच चालले आहेत. या परिस्थितीकडे पोलीस प्रशासन सोयीस्करपणे दुर्लक्ष करीत आहे का? का तुमचे कर्मचारी हप्ते खाऊन या गुन्हेगारी प्रवृत्तीच्या लोकांना खुली छूट देत आहेत का? असा प्रश्न शिवसेना ठाकरे गटाच्या वतीने जिल्हा पोलीस अधीक्षक यांना निवेदनाद्वारे विचारला गेला. याप्रसंगी युवा सेना राज्य सहसचिव विक्रम राठोड, प्रथम महापौर भगवान फुलसौंदर, संजय शेंडगे, उपजिल्हाप्रमुख गिरीश जाधव, माजी नगरसेवक बाळासाहेब बोराटे, योगीराज गाडे, सचिन शिंदे, श्याम नळकांडे, प्रशांत गायकवाड, दत्ता जाधव, संतोष गेनप्पा, सुरेश तिवारी, परेश लोखंडे, प्राध्यापक अंबादास शिंदे, अरुण झेंडे, संदीप दातरंगे, पप्पू भाले, गौरव ढोणे, महेश शेळके, जेम्स अल्लाट, अशोक दहिफळे, सुरेश क्षीरसागर, डॉक्टर श्रीकांत चेमटे, उमेश काळे, अनंत राठोड आदींसह जोशी परिवार उपस्थित होते.
आज या ठिकाणी म्हणजे हा आमचा कमीत कमी वीसवं की पंचवीसवं निवेदन असेल या पूर्ण वर्षात मागील दोन हजार तेवीस मधले. आपण पाहतोय या नगर शहरात दहशतीचं वातावरण चालू झालेलं आहे. सुरक्षित नगर हा शिवसेनेचा नारा होता, पण आता या ठिकाणी पोलिसांनी, एक मिनिट हो थांब ना, सुरक्षित नगर हा प-, नगर शिवसेनेचा नारा होता. आज आपण पाहतोय नगर शहरात ताबेमारी, गुंडगिरी, त्याचप्रमाणे दहशत करण्याचं काम, त्याप्रमाणे विनयभंग, बलात्कार असे अनेक प्रकार घडण्याचं चालू झालंय. परवा दिवशी रात्री एक या नगर शहरातील बन्सी महाराज जोशी परिवार या ठिकाणी त्यांचं सावडीत घर असताना दोन तीन गुंड तिकडं कोयते व रिव्हॉल्वर घेऊन त्यांना हाणामारी केली. त्याच्या अगोदर त्या राहुरी जिल्ह्यात दोन वकिलांची हत्या करण्यात आली. त्याच्या अगोदर या नगर शहरात मर्डर झाले. आत्ता आपण इथं बोलतोय या भाषणात, आत्ता या मुलाखतीत आत्ता एक, अ, कोयत्याचा हल्ला जस्ट आत्ता कुठेतरी आत्ता झालेला आहे. आत्ता त्याचा, अ, मॅसेज आला, आत्ता मी मोबाईलवर बघितला. तर नगर शहरात हे चाललं काय? पोलिसांची दहशत कमी, गुंडांची दहशत वाढलेली आहे. पोलिसांची या नगर शहरात अजिबात कोण कोणी जुमानत नाहीये. पोलिसांना सराईत गुंडे पोलिसांना कोणी जुमानत नाही. त्यामुळं तलवार कोयता म्हणजे आता असे झालेली आहे की नगरचं बिहारसारखं झालेलं माहोल आहे. हे म्हणजे चाललं काय हे काय माहीत नाही. एस पींना विचारलं तर आमची कारवाई चालू आहे, आमचं इथं पथक गेलं, आमचं तिथं पथक गेलं. अहो मध्यंतरी आर्म म्हणजे पोल रिव्हॉल्वर विकताना पोरं लहान लहान पोरं धरले जातात. हे हे कुठून येतात ते रिव्हॉल्वर? हे याची माहिती पोलिसांना का नाही भेटत आहे? यांचं गोपनीय कक्ष काय करतोय हे खरं तर माहिती. बरं हे झाले तर या गुंडांना कोणाचं संरक्षण आहे, कोणत्या राजकीय नेते हे करतात ते, याचा शोध घेतला पाहिजे. तर हे न घेता नुसतं आपले नि-, एखादा सर्वसामान्य माणूस जर गेला पोलीस स्टेशनात त्याची कोणतीही कंप्लेंट घेतली जात नाहीये. तर आज आम्हाला याच्या पोलिसांच्या या कामावर संशय येतोय. तर आम्ही या ठिकाणी एस पींना निवेदन दिलं की या संदर्भात आम्हाला संपूर्ण माहिती द्यावी आणि या जर तुम्हाला जमत नसेल तर आम्हाला संरक्षणाची जबाबदारी द्या. तर आज एस पींना निवेदन दिले, एस पींनी आम्हाला आश्वासन दिलं जोशी परिवार या नगर शहरातलं क्राईम आम्ही करीन करून दाखवू आणि जर तुम्ही नाही करू शकत तर आम्हाला आमच्या हातात दांडके द्या, आम्ही शिवसैनिक करून दाखवू शकतो, हे या ठिकाणी सांगू इच्छितो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
शहरातील कायदा आणि सुव्यवस्थेच्या संदर्भात नगर शहरातील सर्व आमचे शिवसेनेचे पदाधिकारी एस पींना भेटलेत. आता तिथं आता सांगितलं काय जणांनी की ते पिस्तुलन, तलवारीन, कोयतेन हे खेळण्यासारखे नगर शहरात दिसायला लागले. अरे काय चाललंय या नगर शहरात? कोण कोणाच्या प्लॉटचा ताबा घेतंय, कोण कोणाचे मर्डर करतंय. आज हे जोशी कुटुंब ह्या नगर शहराला शंभर पाचशे वर्षाचा इतिहास आहे. आणि अनिल भैया ज्यावेळेस नगर शहरात होते त्यावेळेस न शिवसेनेचं ब्रीदवाक्य होतं, संपूर्ण सुविधा आणि संपूर्ण संरक्षण. आज नेमकं ते संरक्षणच लोकांना रस्त्यावर फिरायचं म्हणजे भीती वाटायला लागली. आज व्यापारी भयभीत झालेले आहेत आणि संध्याकाळी घरी जायचं का नाही, घरी थांबायचं का नाही, असा प्रकार या ठिकाणी घडतोय. महिला सुरक्षित नाहीत, व्यापारी सुरक्षित नाहीत, विद्यार्थी सुरक्षित नाहीत. आणि म्हणून आम्ही एस पीला या ठिकाणी जाब विचारण्यासाठी आलो. आम्ही त्यांना सांगितलं ज्यां ज्या ज्या जे पकडलेले आहेत, ज्यांची हिस्ट्री आहे ज्या गुन्हेगाराची, त्यांची रस्त्यावरून धिंड काढा. आणि जर तुम्हाला जर जमत नसेल संरक्षण द्यायला तर शिवसेना कटिबद्ध आहे या नगरकरांना संरक्षण देण्यासाठी.
अशाच महत्त्वाच्या बातम्या जाणून घेण्यासाठी nagar news twenty फोरला सबस्क्राईब करा.